नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 8 महिने DA एरियरवर मोठी अपडेट. 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना DA वाढ नाही तर लाडक्या बहिणीमुळे तिजोरीत ठणठणाट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्याच्या तिजोरी सध्या ठणठणाट होऊ लागलेला आहे. निधीची चणचण भासू लागल्यामुळे आता राज्यातील सुमारे 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना मागील 8 महिन्यापासून महागाई भत्ता मिळालेला नाही. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. प्रलंबित महागाई भत्ता त्वरित न दिल्यास सरकारी कर्मचारी मार्चमध्ये आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना 3% दराने मिळणारा महागाई भत्ता जुलै 2024पासून मिळालेला नाही. राज्यात शासकीय, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर, नगर परिषद, जिल्हा परिषद अधिकारी वर्ग असे मिळून तब्बल 17 लाख कर्मचारी आहे आणि हे सर्व कर्मचारी मागील 8 महिन्यापासून महागाई भत्त्यापासून वंचित आहेत. त्यामुळे आता मागण्या त्वरित मंजूर करून इतर प्रलंबित मागण्यांबाबत चर्चा करून निर्णय घ्यावा अशी विनंती आता कर्मचाऱ्याद्वारे मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केलेली आहे. कर्मचाऱ्यांनी पत्राद्वारे प्रलंबित असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मागण्याही मान्य करण्याचे मागण्या केलेल्या आहेत. चला तर पाहूया. 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार देय असलेल्या घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करणे, 1 जुलै 2024पासूनचा 3% महागाई भत्ता त्वरित मंजूर करावा, वेतन त्रुटी दूर करण्यासाठी खुल्लर समितीचा अहवाल त्वरित प्रसिद्ध करण्यात यावा, तर यासोबतच सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या 1 मार्च 2024पासून अंमलबजावणी संदर्भातील शासनादेश त्वरित जाहीर करावा अशा मागण्या केलेल्या आहेत.